वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात 20हून अधिक बकरी ठार. कोल्हापुरात कसबा बावडा नाईकमळा परिसरातील घटना. कोल्हापूर शहरात जिल्हा सत्र न्यायालयाच्या मागील महसूल कुरणवाडकर मळा या परिसरामध्ये 100 फुटी रस्त्यानजीक वनक्षेत्रातील अंदाजे कोल्ह्याच्या किंवा तरसांच्या कळपानं बऱ्याच बकऱ्यांचा फडशा पाडलेला आहे. या वन्य प्राण्यांनी घातलेल्या धुमाकुळामुळे कसबा बावडा परिसर, नाईकमळा, पवारमळा, रमणमळा परिसरामध्ये भीतीचं वातावरण नागरिकांमध्ये तयार झालं आहे. नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंद वावरे हे व्यवसायाने मेंढपाळ असल्यानं शेतकऱ्याच्या शेतात वस्तीला बकरी घेऊन गेले होते. यावेळी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात त्यांची अनेक बकरी ठार झाल्यात. पारंपरिक धनगर व्यवसाय करणाऱ्या कुटुंबावर यामुळे अतोनात नुकसानीची छाया पसरली आहे. वावरे कुटुंबियांच्या वडिलांनी गेली 2 दिवस या भागामध्ये पारंपरिक व्यवसाय मेंढी पालन करत असताना या ठिकाणी बकऱ्यांची जंगली क्रूर प्राण्याकडून झालेल्या हल्ल्यामुळे नितीन कृष्णात वावरे व संदीप आनंद वावरे या पारंपरिक व्यवसाय धनगर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींकडे सामाजिक वनीकरण अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल उपस्थित केला जातोय. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.